अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब आणि खासदार प्रतापराव पाटील चिखलीकरजी, बाबूराव कदम कोहळीकरजी, उपस्थित सर्व व्यासपीठ, आदरणीय मंच, उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, मला पोलीस प्रशासनाला विनंती करायची आहे की ज्या माता भगिनी ज्या येत आहेत कृपया त्यांना सहकार्य करा. जे वृद्ध आहेत, जे आबाल वृद्ध आहेत त्यांना थोडंसं मध्ये येण्याच्या संदर्भात आपण सहकार्य करावं. डावी बाजू ही पूर्ण भरून जाईल या पद्धतीनं अनिल पाटील बोरगावकर तिथली पूर्ण बॅरिकेटिंग काढून टाका. तुम्हाला आमचे पूर्ण अधिकार आहेत. पोलीस प्रशासनानं सहकार्य करावं. अनिल पाटील तिथलं बॅरिकेटिंग पूर्ण काढा आणि सगळ्या महिलांना या डाव्या बाजूच्या रकान्यामध्ये बसण्याची व्यवस्था करा. माझी हात जोडून विनंती आहे पोलीस प्रशासनाला. आदरणीय प्रधानमंत्री येत आहेत. आपण सगळेजण शिस्तीचे कार्यकर्ते आहोत, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहोत. मंडलाचे, बूथचे, शक्ती केंद्राचे सर्व कार्यकर्त्यांनी ज्या ज्या ठिकाणी रिकामी जागा असेल त्या त्या ठिकाणी आपापल्या जागा घ्याव्यात. भारतीय जनता पार्टीचा हा जनसमुदाय, हा ईश्वरी रूप संपूर्ण नांदेडकर या दिशेने आज येत आहेत. प्रतापराव पाटील चिखलीकर यांना आशीर्वाद देण्यासाठी आदरणीय बावनकुळे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांना प्रचंड मतानं विजयी करून लोकसभेमध्ये पाठवण्याच्या संदर्भात आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी कंबर कसलेली आहे. आदरणीय प्रधानमंत्रीजी आता थोड्या वेळात येणार आहेत. आपले प्रधानमंत्री हे फक्त भारताचे नेते नसून जगाचे नेते होणार आहेत, जगाचे नेते झालेले आहेत. जागतिक महासत्तेकडे आपलं प्रयाण होत आहे. जागतिक अर्थव्यवस्था आता पुढे चाललेली आहे. माननीय प्रतापराव पाटील चिखलीकर यांना मत म्हणजे नरेंद्र मोदींना मत, माननीय प्रतापराव पाटील चिखलीकर यांना मत म्हणजे जागतिक महासत्ता होण्यासाठी आपलं मत आहे. प्रतापराव पाटील चिखलीकर यांना मत म्हणजे भारताचं हिंदुस्थान बलिष्ठ करण्यासाठीचं मत आहे. प्रतापराव पाटील चिखलीकर यांना मत म्हणजे महिला, आबालवृद्ध, वंचित, शोषित, पीडित, युवक, किसान या सगळ्यांना शक्ती देण्यासाठीचं मत आहे. प्रताप पाटील चिखलीकर यांना सव्वीस तारखेचं मत म्हणजे या देशातला दरिद्र नारायणाला पूर्णपणाने त्याची सेवा करण्यासाठी देणारं मत आहे. आम्ही पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या अंत्योदयाच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी या संपूर्ण देशामध्ये या शेवटच्या घटकापर्यंत काम करण्याचं आम्ही सर्वजण मिळून काम करतो. आज खासदार प्रताप पाटील चिखलीकर मागच्याही पेक्षा जास्त मताधिक्याने या ठिकाणी निवडून येणार आहेत. या व्यासपीठावर, या मंचावर बसलेले एकाहून एक दिग्गज मंडळी आहेत. या सर्व मंडळी, सगळे आमदार, खासदार, आमचे हिंगोलीचे खासदार बाबुरावजी कदम साहेब, आमचे माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब, आमचे खासदार चिखलीकर साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आपण सगळेजण वाटचाल करत आहोत. आपला विजय तर होणारच आहे. भारत मातेचे आपण सर्व सुपुत्र आहात. नरेंद्र मोदींचा आशीर्वाद आणि या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याचं संघटन याच्या माध्यमातून हा भारतीय जनता पार्टीचा उमेदवार माननीय प्रताप पाटील चिखलीकर आणि माननीय बाबूराव कदम या दोघांनाही प्रचंड बहुमतानं आपण विजयी करायचा आहे. त्याकरता सव्वीस तारखेला माझ्या बूथच्या कार्यकर्त्यांनी, शक्ती केंद्राच्या कार्यकर्त्यांनी सव्वीस तारखेला किल्ला लढवायचा आहे. आपलं गाव सोडू नका, आपलं बूथ सोडू नका, आपलं शक्ती केंद्र सोडू नका. आपल्या बूथवर दोन दिवस सातत्यानं किती मोठा नेता असला तर त्याने आपल्या बूथ सांभाळलं पाहिजे. माजी खासदार चिखलीकर साहेबांना मी आजच शुभेच्छा देतो की साहेब, प्रचंड जनसमुदाय येत आहे. आमच्या जवळपास दहा ते पंधरा हजार गाड्या.